नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल पश्चिम बंगालची एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतोय. तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की ही अपडेट आम्हाला का सांगताय, यातनं काय बोध घ्यायचा ते पण मी तुम्हाला पुढे सांगतोय. सो एक महत्त्वाची बातमी आहे, शिक्षक भरती जी पश्चिम बंगालमध्ये झाली होती ती भरती 2016ची भरती आहे, 25,000 शिक्षकांची भरती आहे, तिची नियुक्ती रद्द सर्वोच्च न्यायालयाने ठरवलेली आहे आणि परत एकदा शिक्षक भरती घेण्याचे आदेश पण दिलेले आहेत. मग यामध्ये काय कारण आहेत भरती रद्द होण्याचे, सर्वोच्च न्यायालयाचे यावरती म्हणणं काय, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि आपली महाराष्ट्रातली जी शिक्षक भरती आहे या संदर्भात मतमतांतर आहेत, तर यावर सुद्धा लक्ष सरकारने देऊन अशा पद्धतीने घटना घडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. हा एक छोटासा बोध या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो, पण ॲक्च्युली काय घडलंय ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला TAIT 2025 साठी गुरु 6.0 ची बॅच आपण अनाऊन्स केली, ज्या बॅचमध्ये तुम्हाला ही पूर्ण टीम लाईव्हमध्ये शिकवणार आहे. लाईव्ह लेक्चर बघता नाही आलं तर रेकॉर्ड झालेले लेक्चर तुम्ही बघू शकता, पण ही बॅच पूर्ण अपडेटेड आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच पण आपण इन्व्हॉल्व केलेली आहे, सो तुम्ही ही पण बॅच बघू शकता, पण ही करंट लाईव्ह बॅच असणार आहे. सो लाईव्ह बॅचमध्ये IBPSचे पॅटर्न जर काही बदलला असेल, अपडेट झाला असेल तर तो इथे अपडेट असणार आहे. ही बॅच तुम्हाला 2499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री आहे, कोचिंग पण असणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटोरिंग सेशन आहे, एक्स्ट्रा सेशन मॅथ रिझनिंगचे असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली फ्री, परत घ्यायची गरज नाही, वेगळे पे करायची गरज पण नाही. अशी ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे आणि तुम्हाला 16 टेस्ट ऑलरेडी सगळ्या विद्यार्थ्यांना फ्री आहे. प्रत्येक शनिवारी सकाळी 10 ते रविवारी 12 वाजेपर्यंतच्या दरम्यान तुम्ही ही टेस्ट सोडू शकता. त्याचं एक्सप्लेनेशन लगेच 1 वाजता यूट्यूबवरती फ्री स्वरूपात अवेलेबल असणार आहे. यातनं 3 गोष्टी तुम्हाला कळतील, तुमचा महाराष्ट्रातला रँक काय आहे, तुमचा स्कोर काय आहे आणि कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक आहात त्याच्यावरती परत काम करायचं, पुढच्या शनिवारी परत टेस्ट द्यायची आहे, ग्रोथ झाली की नाही चेक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्वतःला स्वतःला टेस्ट करण्यासाठी ह्या टेस्ट फ्री स्वरूपात 16 असणार आहे, नक्की जॉईन करा. आता पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, TET exam बाबत 2 दिवसापूर्वी तुम्हाला म्हटलं होतं, सोलापूरची बातमी होती, TET exam अपात्र शिक्षकांवर होणारा कारवाई, आमदार बंब यांनी मागवली राज्यभरातील माहिती. तुम्हाला माहिती असेल सोलापूरची जी माहिती त्यांनी मागवली ना, ह्या सोलापूरमध्ये जवळपास 7,800 उमेदवार हे TET अपात्र आहे. किती? 7,800. तो आकडा मागे पुढे असेल म्हणून माहित नाही आहे. त्या संदर्भात सोलापूरचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा एक नोटीस काढली, संबंधित डिपार्टमेंटला पाठवली आणि त्यांनी त्याची चौकशी करायला लावलेली. सो एका जिल्ह्याचे एवढे असेल तर पूर्ण महाराष्ट्रात 36 जिल्हे किती असू शकतात, खूप जास्त प्रमाणामध्ये असू शकतात. आता सेम याच्यासारखी एक बातमी जी आहे जी घडली कुठे आहे, पश्चिम बंगालमध्ये निवड प्रक्रियेतील घोटाळ्यावर सर्वोच्च न्यायालयाचे शिक्कामोर्तब.
म्हणजे निवड प्रक्रिया म्हणजे मुलांनी कॉपी केली किंवा कंपनीने काय केलं ते नाही, निवड प्रक्रिया ज्या पद्धतीने राबवली गेली त्याच्यावरतीच घोटाळा झालेला आहे. म्हणजे तुम्ही ज्या विद्यार्थ्यांची नावं यादीमध्ये नाही त्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नाही त्या विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून तुम्ही रुजू केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना अकॅडमिक इयरला एवढा कमी स्कोर आहे आणि त्याचा TET मध्ये एवढे मार्क आहे शिक्षक भरतीमध्ये, कसं काय शक्य आहे? मग हे विद्यार्थी जर अशा पद्धतीने ह्या मार्गाने जर शिक्षक झाले तर भविष्यात होणाऱ्या पिढीला कसं शिकवणार आहे? सो हा प्रश्न समोर येतो आणि याच्यावर याचिका भरपूर पडलेल्या आहेत. याबद्दल कोर्टाचा निर्णय काय? पश्चिम बंगालमध्ये शिक्षकांच्या 25,000 नियुक्त्या रद्द. त्यातले मुख्य मुद्दे मी तुम्हाला सांगतोय की 22 एप्रिल 2024 याच्यावरती केस उच्च न्यायालयामध्ये दाखल झाली होती. उच्च न्यायालयामध्ये याचा रिझल्ट आला होता. त्यात सांगितलं, कोलकाता उच्च न्यायालयाने सांगितलं की ही भरती रद्द करण्यात यावी आणि या भरती प्रक्रियेमधनं जेवढीही नियुक्ती झाली त्या पण रद्द करण्यात याव्या. इव्हन दो त्या सगळ्या शिक्षकांची 2016 पासून आतापर्यंत जे त्यांना पगार वेतन दिलं असेल ते वेतन पण परत व्याजासकट घ्यावं. त्यानंतर याला अपील करण्यासाठी राज्य शासन म्हणजेच पश्चिम बंगालचं सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सेम निकाल त्यांचा कंटिन्यू ठेवला आहे. म्हणजे जो उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तोच निकाल सर्वोच्च न्यायालयाने कंटिन्यू ठेवला आहे. मग यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही हवं तर त्यांचं वेतन परत घेऊ नका, पण ही भरती प्रक्रिया रद्द करा आणि लगेच 3 महिन्यात पुढची भरती प्रक्रिया राबवा, असे आदेश कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने, आता याच्यावरती काही नाही, सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला दिलेले आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नेमका दोषी कोण आहे? ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये अभ्यास करणारा भरकडला जातोय, सिलेक्ट झाला, एवढं मेहनत घेऊन सिलेक्ट केला तो भरडला जातोय, एवढं शिक्षण घेतलं, आईवडिलांचा पैसा एवढा आपण त्याला पणाला लावला तो भरडला जातोय, आर्थिक परिस्थिती नसताना, मानसिक संतुलन बिघडलं असताना हे सगळ्या प्रोसेसमधून जाऊन विद्यार्थीपर्यंत आलेले आहे. हे मी पश्चिम बंगालचं नाही, सगळ्या भारताचं आणि त्या महाराष्ट्रातल्या मुलांचं पण बोलतोय. या दोषी नेमका कोण आहे? सरकार आहे, सरकारी यंत्रणा आहे, सरकार चालवणारे जे तथाकथित, त्याला म्हणूया आपण सरकार चालवणारे जे मंत्री आहेत ते याच्यामध्ये मी पकडतोय, यात विरोधी पक्षनेते पण येऊ शकतात. हे सरकारी यंत्रणा, प्रशासकीय अधिकारी जे ह्या सगळ्या राबवतात घटना, कारण सरकार हे 5 वर्षाचं असतं, प्रशासकीय अधिकारी थेट चालतंय, बरोबर. मग यांनी पण याचं लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर परीक्षा घेणारी प्रायव्हेट यंत्रणा, जसं की आपल्याकडे IBPS TCS आहे, MPSC पण घेत, त्यांच्याकडे पण वेगळी आहे. तुम्ही आम्ही दोषी आहात का उमेदवार, की अजून कोण दोषी आहे? तो असं जर 2016ची जाहिरात आहे, 2016ची नियुक्ती आहे किंवा जाहिरात म्हणूया, आणि 2025 मध्ये निकाल लागला आहे, 9 वर्षांनी जर ते उमेदवार तिथे नियुक्त आहे, शिकवत आहे, त्यांनी 2-4 वर्ष शिकवलं पण आहे, आता त्या उमेदवारांना त्यांची शिक्षकी पेशा रद्द करण्यात आलेला आहे. यात विद्यार्थी दोषी का, तो उमेदवार दोषी का, काय दोषी, कोणाचा दोष आहे?
जर हे मुळासकट उपटून टाकलं नाही तर भविष्यात ही कीड सतत होत राहणार आहे आणि यावरती सरकारने नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की रेल्वेचा जर ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार कोण आहे? रेल्वे मंत्री. जसं एखादा व्यक्ती, एखादा आजारी व्यक्ती आहे आणि तो सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तिथे त्याचा जर मृत्यू झाला तर याला जबाबदार डॉक्टर तर आहेच, पण मेन आपण म्हणतो की याला आरोग्यमंत्री दोषी आहे. शिक्षणासंदर्भात एखाद्या शिक्षकाला अपॉइंट करताना तो शिक्षक कसा आहे, कसा शिकवतो, कशी पिढी घडवेल हे जर माहिती नाही, असा बोगस शिक्षक जर निवडला गेला त्या ठिकाणी तर भावी पिढी खराब होणार. याला जबाबदार कोण आहे? शिक्षक नाही आहे, याला जबाबदार शिक्षण मंत्री आहे. तसंच मला इथे सांगायचं असं आहे की हे सगळ्या प्रोसेसवरती कंट्रोल ठेवणारी जी यंत्रणा आहे ती दोषी आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाते, याबद्दल आपलं मत काय आहे? सध्या काय आहे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती, तुम्हाला काय वाटतंय, कशी असावी प्रक्रिया, तुम्हाला काय सजेशन वाटतंय, किंवा कुणी घ्यावी परीक्षा, IBPS, TCS संबंधित डिपार्टमेंटनी, विभागाने किंवा MPSCने? सो या सर्वांवरती परत प्रश्नचिन्ह उभा राहतो. पण शिक्षक भरती 2025 साठी येणारी आहे, येऊ घातलेली आहे, मे जूनमध्ये एक्झाम आहे, मुलं अभ्यास करताय, तुम्ही अभ्यास करायलाच पाहिजे, ह्या गोष्टींमध्ये पडूच नाही तुम्ही. फक्त एक बॅकअपला असावं की आपलं न्यायालयीन प्रक्रिया खूप स्ट्रॉंग आहे, न्यायालय योग्य काय अयोग्य काय हे ठरवतं, न्यायालय तटस्थपणे हे सगळं बघून त्याच्यावरती निर्णय देतं आणि योग्य न्याय मिळतोच. सो असे कुणी आपल्यापैकी जर कुणी असे असेल की या पद्धतीने गैरवापराने जर एखाद्या भरती प्रक्रियेमधनं निवडून त्या ठिकाणी सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही जर जॉब करत असाल किंवा फसवून तुमच्यामुळे एखाद्याचं नुकसान होतं असं जर करत असाल तर भविष्यात हे सगळं पुढे येतच. सो हे गिल्ट जे आहे ना हे कंटिन्यू राहत नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूनच एखादं पद मिळवणं खूप चांगलं आहे, पण कधी कधी असं जसं इथे घडलं की खरंच काही मुलांनी अभ्यास करून ते पद मिळवलं आहे, पण याच्यात जो दोषी यंत्रणा आढळली त्यामुळे सदळ पूर्ण भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आणि त्याच्यावरती पण अन्याय झाला. सो तुम्हाला काय आवडतं थोडक्यात मला कमेंटमध्ये कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, TAIT 2025ची तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमी तुमच्याबरोबर आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच तुम्ही लगेच जॉईन करा आणि तयारी जबरदस्त करा, कारण तुमची एक्झाम जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली बॅच बरोबर फ्री आहे. वेगळी जर तुम्ही घेतली 299 प्लस GST मध्ये ती पण अवेलेबल असेल. त्याचबरोबर पुस्तकं जी या एक्झामसाठी इग्नाइट अकॅडमीची पब्लिकेशन आहेत, जसं की इंग्लिशचं आहे, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आहे, व्होकॅब्युलरी आहे आणि बुद्धिमापन चाचणीचं सुद्धा पुस्तक आपण ॲपवरून परचेस करू शकता. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. सो यावरती तुमचं कमेंटमध्ये मत नक्की बघायला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.